नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे डिस्गस्टिंग पीपल्सच्या व्लॉगिंग चॅनलवर. आणि आज आहे घटस्थापना, म्हणजेच नवरात्रीचा पहिला दिवस आणि माझ्या घरात घट बसतात, तर त्याची तयारी आम्ही काल मसूनच सुरू केली. जसं की तुम्ही बघितलंच आहे, मखर वगैरे आणण्यात आम्ही सुरुवात केली. पण हा व्लॉग कधी येणार मला ते नाही माहिती. पण आता मी चालली आहे गावात, म्हणजे काही सामान घ्यायचं आहे, नारळ वगैरे काही गोष्टी, तर त्या घ्यायला मी चालेल. त्याच्या अगोदर मी नाश्ता करणार आणि मग त्या गोष्टी घेऊन येणार. तुम्ही बघा काय पाहिजे.
माती.
माती घ्यायला आलोय आम्ही. आता आम्ही आलोय नारळ घ्यायला.
तुझं याच्यासाठी बघा बरोबर बसतोय का?
हे बघ, हा छोटा बस
हे कशाला माहिती आहे का?
फेससाठी ना, देवीच्या फेससाठी.
हां, देवीच्या साठी खाली शेप शेपूट पाहिजे याला भेटलं तर बरं होऊन जाईल. एवढा बारीक चालेल का?
हम्म
खाली खाली शेपूट
शेपूट कशाला पाहिजे?
असं तर बरं असतं, पाण्यात हे होऊन जाईल.
त्याला बोल पूर्ण पिशवी उलटी कर.
दिसतच नाही शेपूट खाली. अरे नीचे पूछ वाला कोई एक भी नारियल नहीं है.
ह्याला
तो पण ती काय बोलतो, नाही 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 नाही. हम्म?
चालाय सिलेक्ट.
शेपूट एकदम नाही ना पाहिजे.
ह्याला कोंब नाही आले ना? नाही.
चला.
हम्म नारळ डन. मिठाईच्या दुकानात
इथे नाही भेटणार मिक्स मिठाई वगैरे.
आम्ही रवा लाडू घेतो. आता आम्ही आलोय हार घ्यायला. हे घेतले.
आणि मग आता फळं घ्यायची राहिले, फळं घेऊन मग आम्ही आमच्या घरी जाणार आणि मग आपण ती तयारी करूया, मग ती तुम्हाला दाखवेन. अच्छा, आता आम्ही आलोय फळं घ्यायला, पाच फळं. ती झाली का मग आपण घरी.
हा,
हाच चांगलं.
अजून काय घ्यायचं? शेपू एक घेऊ.
सीताफळ घ्या ना एक.
सीताफळ.
सगळी तयारी सुरू म्हणजे सगळी तयारी तर झाली आमचं सगळं सामान घेऊन, जसं की तयारी आम्ही करतो. आणि तुम्हाला आता डायरेक्ट फायनल दाखवते मी, आता एक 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 नाही दाखवत. अच्छा, आहे असं करून झालेले आहे, बोट दिसतंय. आता मी एकदा रात्री सीन घेईन, हे सगळं पूर्ण इकडे सगळं सजवल्यानंतर इथे वगैरे. सो असं आहे. आणि आम्ही हे ह्याच्यात नाही ठेवत, हे आम्ही असं वेगळं ठेवतो. आम्ही आमच्याकडे पहिल्यापासून असंच ठेवतात, मग हे असंच ठेवतो. आणि आता मी निघते ऑफिससाठी. अच्छा, तर मंडळी आता मी तुम्हाला रात्रीचा सीन याच्यातच टाकीन, कारण का मला एडिटिंगमध्ये टाकावं म्हणजे टाकण्यात येईलच. पण हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आता मला काही पटकन इन्स्टंट सुचलं म्हणून हा व्लॉग इन्स्टंट होता, सो कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला व्हायरल करून टाका. अच्छा.